नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पटेल, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, घरकुल योजनेचे पैशांसाठी ग्रामपंचायतला आपल्याला लवकरात लवकर म्हणजेच त्वरित दोन प्रकारचे कागदपत्र आपल्याला जमा करायचे आहे. तर ते दोन प्रकारचे कागदपत्र कोणत्या प्रकारचे आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती व्हिडिओद्वारे घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देखील मिळते. त्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच गरजेचं आहे. जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. जर तुम्ही घरकुल योजनेमध्ये अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या माध्यमातून 20 लाख घरकुल मंजूर करण्यात आलेले आहे. हे घरकुल प्रत्येक ग्रामीण भागात ग्रामपंचायतनुसार फिक्स करण्यात आलेले आहेत. तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून महाआवास अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. तसेच मित्रांनो, 1 जानेवारी 2025 तर 18 एप्रिल म्हणजे 2025 पर्यंत महा आवास सुरू राहणार आहे. या अभियानादरम्यान आपल्या ग्रामपंचायतीतील जे लाभार्थी घरकुलसाठी पात्र झालेले आहे किंवा ज्या लाभार्थ्यांची नावे मंजूर यादीमध्ये पाठवायची आहेत, तर अशा व्यक्तींना म्हणजे ग्रामपंचायतमार्फत दोन प्रकारचे कागदपत्र घेतले जातात. तर तुमचे देखील ग्रामपंचायतमार्फत घरकुलचे डॉक्युमेंट घेतले जातील. पण कोणत्या प्रकारचे लाभार्थ्यांची हे घरकुलसाठी कागदपत्र घेतले जातील, तसेच कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट आपल्याला तिथं आवश्यक आहे, त्यासाठी जाणून घेऊया. तर मित्रांनो, जे लाभार्थी मंजूर यादीत जाणार आहे, पात्र यादीत प्रायोरिटी आहे, जे प्राधान्यक्रम आहेत त्यानुसार जिल्हा भरती पात्र त्यांच्याकडून बँकेचे पासबुक आणि आधार कार्ड हे दोन डॉक्युमेंट घेतले जातील. बँकेचे पासबुक देण्या अगोदर ज्या बँकेच्या अकाउंटला आधार लिंक असेल तेच पासबुक आपल्याला तिथे जमा करायचे आहे. घरकुलाचे हे पैसे DBT मार्फत पात्र जे शेतकरी आहेत किंवा जे बंधू आहेत त्यांच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात म्हणजेच येत आहेत. जर तुमच्या बँक खात्याला DBT active नसेल, तुमचा जो आधार असेल, आधार नंबर असेल तो लिंक नसेल, तर तुमचे पैसे रद्द होतील, म्हणजे पैसे तुमच्या खात्यात येणार नाही. त्यासाठी ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहे त्या लाभार्थ्यांनी बँकेचे पासबुक आणि आधार कार्ड तिथं लवकरात लवकर त्वरित जमा करायचं आहे. तसेच ज्यांचे नाव आलेले आहेत, ज्यांना पूर्वी हप्ते मिळालेले आहे, अशा लाभार्थ्यांनी कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही आहे.
तर ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत पासबुक आणि आधार कार्ड दिलेलं नाही त्यांचं घरकुल मंजूर होईल, पण पैसे हे खात्यात येणार नाही. त्यासाठी लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेलं आहे, तसेच ज्यांचे मंजूर यादीत नाव पाठवायचे आहे अशा लाभार्थ्यांनी म्हणजेच तात्काळ आपल्या गावातील सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा संगणक ऑपरेटर असेल त्यांच्याकडे तात्काळ आधार कार्ड आणि बँक पासबुक द्यायचे आहे. प्रत्येकी ग्रामपंचायतीला सध्या सर्वे सुरू झालेले आहेत, घरकुल यादीत नाव आलेले आहेत, तर अशा लाभार्थ्यांना पासबुक आणि आधार घेतले जात आहे. तसेच मित्रांनो, घरकुल यादीत ज्या लाभार्थ्यांची नावे आलेले आहे ते कशा पद्धतीने म्हणजेच बघायचे आहे त्यावर देखील म्हणजेच मी एक व्हिडिओ लवकरच म्हणजे बनवणार आहे. तर माझ्या चॅनलवर लवकरच म्हणजे व्हिडिओ पोस्ट होईल. तर आपल्याला जे लाभार्थी आहेत घरकुल योजनेचे तर त्यांचे यादीमध्ये नाव कशा पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे. तर मित्रांनो, हे 2 प्रकारचे जे डॉक्युमेंट आहे, आधार कार्ड आणि बँक पासबुक आपल्याला त्वरित जमा करायचे आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा, कारण.